तुम्ही कधी लक्ष दिलंय का? आपण खूप प्रयत्न करतो, सगळं योग्य करायचा प्रयत्न करतो, तरीही मनात एक थकवा राहतो. जणू काही शांतता मिळत नाही म्हणून नाही, पण आपण तिला घट्ट पकडायचा प्रयत्न करतोय म्हणून. आजचा हा एपिसोड तुम्हाला अजून काही शिकवणार नाही, तो तुम्हाला काही सोडायला शिकवेल. नमस्कार मंडळी, मी Nawal Shinde, aura analyst, vastu consultant आणि ऑकल्ट रिसर्चर. आज आपण समजून घेणार आहोत, समर्पण म्हणजे हार नाही. समर्पण म्हणजे ऊर्जा, मेंदू आणि आयुष्य प्रवाहाशी अलाईन करणारी शक्ती. जर तुम्ही खूप प्रयत्न करूनही आतून शांत वाटत नसेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कदाचित आज काही बदलणार नाही, पण काही सुटू शकतं. चला, समर्पणाची ऊर्जा समजून घेऊया.
आपण सगळ्यांनीच कधी ना कधी हा अनुभव घेतला असेल की आपण खूप प्रयत्न करतोय एखाद्या नात्यात, करिअरमध्ये किंवा अगदी स्वतःला सुधारण्यासाठी. आपण पुस्तकं वाचतो, लोकांचं ऐकतो, योग्य निर्णय घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो, पण इतकं करूनही आतून एक प्रकारची बेचैनी, एक थकवा जाणवतो. जणू काही आपण गाडी चालवतोय, पण त्याच वेळी पायाने ब्रेक दाबून ठेवलाय. कधी असा विचार मनात येतो का की कदाचित समस्या प्रयत्न कमी करण्यात नाहीये, तर प्रयत्न चुकीच्या दिशेने करण्यात आहे?
आजची आपली चर्चा याच थांबण्याबद्दल आहे. काहीतरी नवीन करण्याबद्दल नाही, तर जे आपण अनावश्यकपणे करत आहोत ते न करण्याबद्दल आहे. आपण समर्पण या शब्दाचा सखोल अर्थ उलगडणार आहोत, पण हा अर्थ केवळ तात्विक किंवा धार्मिक नसेल. त्यामागे असलेलं विज्ञान, आपल्या मज्जासंस्थेवर होणारा परिणाम आणि आपल्या ऊर्जा क्षेत्रावर होणारे बदल या सगळ्याचा वेध आपण घेणार आहोत. ही माहिती माझ्या अनेक वर्षांच्या भक्तियोग, योगिक ऊर्जा प्रणाली, Biofield Science आणि न्यूरोसायन्सच्या अभ्यासावर आणि निरीक्षणांवर आधारित आहे.
म्हणजे आज अ, ऐकणाऱ्यांना कोणतीही टू do list मिळणार नाहीये.
हं.
उलट हा संवाद त्यांच्यासाठी एक विश्रांतीची, एक शांत होण्याची जागा ठरावा अशी अपेक्षा आहे.
हं.
चला तर मग सुरुवातच त्या सर्वात मोठ्या गैरसमजापासून करूया का? समर्पण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं हार मानणं, जबाबदारी झटकणं किंवा निष्क्रिय होणं.
हं.
हाच तर सर्वात मोठा अडथळा आहे, नाही का?
अगदी. आणि हा अडथळा जोपर्यंत दूर होत नाही, तोपर्यंत आपण पुढचा काहीच समजू शकत नाही. समर्पण म्हणजे पळून जाणे नाही. समर्पण म्हणजे हार मानणे नाही. समर्पणाची सर्वात सोपी आणि अचूक व्याख्या आहे चुकीचं करणे थांबवणे. आपण ज्याला प्रयत्न म्हणतो त्यातली बरीचशी कृती ही जबरदस्ती असते. परिस्थितीला, लोकांना किंवा स्वतःला आपल्या मनाप्रमाणे वाकवण्याची धडपड. आणि जिथे जबरदस्ती आहे तिथे शांतता असूच शकत नाही.
हे खूप महत्वाचं आहे, पण मग सातत्यपूर्ण प्रयत्न आणि जबरदस्ती यातला फरक कसा ओळखायचा? कारण अनेकदा यश मिळवण्यासाठी चिकाटी तर लागतेच. एखादी व्यक्ती म्हणू शकते की मी जबरदस्ती नाही करत, मी तर फक्त माझं ध्येय गाठण्यासाठी मेहनत करतेय. ही सीमारेषा कशी ओळखायची?
खूप चांगला प्रश्न आहे.
यातील फरक शरीरात जाणवतो. जेव्हा तुम्ही चिकाटीने प्रयत्न करत असता तेव्हा तुमच्यात एक प्रकारचा उत्साह असतो, एक प्रवाह असतो. पण जेव्हा तुम्ही जबरदस्ती करता तेव्हा शरीरात ताण येतो. खांदे घट्ट होतात, श्वास अडखळतो, मनात सतत चिंता असते. जबरदस्तीचा पाया भीतीवर उभा असतो. जर हे माझ्या मनासारखं झालं नाही तर. याउलट योग्य प्रयत्नांचा पाया श्रद्धेवर असतो. म्हणून लक्षात ठेवा, समर्पण म्हणजे बुद्धी बंद करणे नाही, तर बुद्धीला तिच्या अहंकारी पकडीतून सोडवून पूर्ण क्षमतेने वापरणे आहे. ही एक उच्चतम बुद्धिमत्ता आहे.
उच्चतम बुद्धिमत्ता हे समजून घेण्यासाठी मला वाटतं तुम्ही जे कृतीच्या तीन पातळ्यांबद्दल बोलता, अहंकार, बुद्धिमत्ता आणि समर्पण, ते अधिक स्पष्ट करेल.
हं.
आपण हे एका उदाहरणाने समजावून घेऊ शकतो का? म्हणजे ते अधिक सोपं होईल.
नक्कीच. कल्पना करा की तुमचा ऑफिसमध्ये खूप महत्त्वाचा प्रोजेक्ट आहे आणि तो डेडलाईनच्या मागे चाललाय. आता ह्या परिस्थितीत तीन पातळ्यांवरची माणसं कशी प्रतिक्रिया देतील ते पाहूया. पहिली पातळी आहे अहंकार नियंत्रण, इगो कंट्रोल. या पातळीवरची व्यक्ती म्हणेल, हे माझ्याच पद्धतीने झालं पाहिजे, मी सगळ्यांना कामाला लावतो, मी रात्र रात्र जागून हे पूर्ण करेन. इथे सगळा भर मी आणि नियंत्रण यावर आहे.
आणि याचा परिणाम म्हणजे प्रचंड ताण, चिडचिड, सहकाऱ्यांसोबत वाद आणि शेवटी कदाचित काम पूर्ण होईलही, पण तोपर्यंत शारीरिक आणि मानसिक ऊर्जा पूर्णपणे संपलेली असेल. हा अनुभव तर खूपच कॉमन आहे.
बरोबर. आता दुसरी पातळी ती म्हणजे बुद्धिमत्ता, इंटेलिजन्स. ही व्यक्ती परिस्थितीचा आढावा घेईल. ती म्हणेल, ठीक आहे, अडचण काय आहे, आपण टीमसोबत बोलूया, कामाची विभागणी करूया, नवीन डेडलाईनसाठी बोलणी करूया. इथे समतोल आहे, नियोजन आहे, पण तरीही मनात एक सूक्ष्म चिंता आहे, कारण परिणामाची जबाबदारी अजूनही पूर्णपणे स्वतःच्या डोक्यावर आहे. समर्पणाच्या पातळीवरची व्यक्ती बुद्धिमत्तेचा पूर्ण वापर करेल. ती सुद्धा टीमसोबत बोलेल, नियोजन करेल, पण या सगळ्या कृतीच्या मागे तिची वृत्ती वेगळी असेल. ती स्वतःला सांगेल, मी माझं सर्वोत्तम काम करणार आहे, मी योग्य ते सर्व प्रयत्न करणार आहे, पण अंतिम परिणाम माझ्या हातात नाही, जे होईल ते स्वीकारण्याची माझी तयारी आहे. इथे कृती तीच आहे, पण कृतीच्या मागची ऊर्जा पूर्णपणे वेगळी आहे. ती जबरदस्तीची नाही तर प्रवाहाची आहे. आणि गंमत म्हणजे अनेक वर्षांच्या निरीक्षणातून हेच दिसतं की अशावेळी गोष्टी अधिक सहजतेने घडतात. यालाच ग्रेस, ईज आणि टायमिंग म्हणतात. म्हणून सूत्र हे आहे की समर्पण म्हणजे अक्कल सोडणे नाही, अहंकार मोकळा करणे आहे.
हे उदाहरण खूपच प्रभावी आहे. म्हणजे कृती न सोडता कृती मागे असलेली नियंत्रणाची धडपड सोडणं म्हणजे समर्पण.
हे जे काही आपल्या मनात आणि वृत्तीत घडतं, याचे काही शारीरिक परिणाम पण असतात का? म्हणजे आपलं शरीर, आपला मेंदू यावर कसा प्रतिसाद देतो?
नक्कीच. आणि हा या चर्चेचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. न्यूरोसायन्सच्या भाषेत सांगायचं झालं तर आपली मज्जासंस्था दोन मुख्य मोडमध्ये काम करते. पहिला आहे सिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम, ज्याला आपण फाईट ऑर फ्लाईट मोड किंवा सोप्या भाषेत कंट्रोल मोड म्हणू शकतो.
ओके, फाईट ऑर फ्लाईट म्हणजे लढा किंवा पळा.
हो. जेव्हा आपण सतत नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येक गोष्टीची चिंता करतो, तेव्हा आपला मेंदू शरीराला धोक्याचा सिग्नल पाठवतो. या मोडमध्ये आपलं शरीर स्ट्रेस हॉर्मोन्स जसं की कॉर्टिझॉल आणि ॲड्रेनॅलिन तयार करतं. हृदयाचे ठोके वाढतात, स्नायू ताणले जातात, पचनक्रिया मंदावते. शरीर सतत एका अदृश्य शत्रूशी लढायला तयार असतं. थोडक्यात, आपण आपल्याच विचारांनी स्वतःला सतत धोक्याच्या स्थितीत ठेवतो.
म्हणजे आपण जितका जास्त कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो, तितकं जास्त आपलं शरीर युद्धाच्या तयारीत राहतं आणि मग थकवा तर येणारच. मग या उलट दुसरा मोड कोणता आहे?
दुसरा मोड आहे पॅरासिम्पॅथेटिक नर्व्हस सिस्टम, ज्याला रेस्ट अँड डायजेस्ट मोड किंवा आपण त्याला सेफ्टी मोड म्हणूया. ज्या क्षणी आपल्या मनात स्वीकृतीचा भाव येतो, जे आहे ते ठीक आहे असा सिग्नल मेंदूला मिळतो, तेव्हा हा मोड सक्रिय होतो. हृदयाचे ठोके सामान्य होतात, श्वास खोल होतो, स्नायू शिथिल होतात आणि पचनक्रिया सुधारते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अवस्थेत शरीराची नैसर्गिक उपचार प्रक्रिया म्हणजे हीलिंग सुरू होते.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे तुम्ही म्हणताय की कृपा म्हणजे ग्रेस ही कोणतीही बाह्य किंवा गूढ शक्ती नाहीये, तर आपल्याच शरीराची शांत अवस्थेत काम करण्याची नैसर्गिक जैविक क्षमता आहे. हा विचार अनेकांसाठी खूपच नवीन असेल.
अगदी. कृपा हा चमत्कार नाही, ती आपल्या शरीराला आणि मनाला मिळणारी सुरक्षिततेची एक जैविक आणि भावनिक भावना आहे. जेव्हा शरीर सुरक्षित अनुभवतं, तेव्हा ते स्वतःला दुरुस्त करायला सुरुवात करतं. समर्पण हा त्या सुरक्षिततेचा स्विच ऑन करण्याचा मार्ग आहे.
हे आपल्या शरीरात आणि मेंदूत होणारे बदल खरंच खूप मोठे आहेत. पण हे बदल केवळ रासायनिक पातळीवरच मर्यादित आहेत की याचा परिणाम आपल्या ऊर्जेच्या स्तरावरही होतो? तुम्ही सुरुवातीला योगिक ऊर्जा प्रणालीचा उल्लेख केला होता, त्यात प्राण या संकल्पनेबद्दल बोललं जातं. याचा आणि समर्पणाचा काही संबंध आहे का?
खूप महत्त्वाचा संबंध आहे. योगिक विज्ञानानुसार प्राण म्हणजे केवळ श्वास नाही, तर ती जीवनशक्ती आहे, लाईफ फोर्स. ही ऊर्जा आपल्या संपूर्ण शरीरात आणि ऊर्जा क्षेत्रात म्हणजे ऑरामध्ये सतत वाहत असते. ऊर्जेचा एक साधा आणि मूलभूत नियम आहे, ऊर्जा नेहमी सर्वात कमी अडथळ्याचा मार्ग शोधते. ती पाण्यासारखी आहे.
हे अगदी पाण्यासारखं आहे. पाणी नेहमी सर्वात सोपा मार्ग शोधतं. आपण भिंत बांधली तर ते अडतं, पण मार्ग मोकळा ठेवला तर सहज वाहतं.
तुम्ही अगदी योग्य उपमा दिली.
आपला अहंकार, आपली जबरदस्ती, नियंत्रणाचा हट्ट म्हणजे त्या ऊर्जेच्या प्रवाहात आपणच उभे केलेले अडथळे, दगड किंवा धरणं आहेत. यामुळे ऊर्जेच्या प्रवाहात घर्षण म्हणजे फ्रिक्शन निर्माण होतं. ऊर्जा अडकते आणि मग आपल्याला थकवा, निरुत्साह आणि आजारपण जाणवतं. या उलट समर्पण म्हणजे हे अडथळे काढून टाकणे. ज्या क्षणी आपण परिणामावरची पकड सैल करतो, तेव्हा ते धरण उघडल्यासारखं होतं आणि जीवनशक्ती म्हणजेच प्राण सहजतेने वाहू लागतो.
आणि म्हणूनच लोकांना तो अनुभव येतो की मी खूप धडपडत होते पण काहीच होत नव्हतं. ज्या क्षणी मी सोडून दिलं त्याच क्षणी ते काम झालं. यामागे हेच ऊर्जा विज्ञान आहे. म्हणजे खरा हॅक हा नाहीये की जास्त ऊर्जा कशी मिळवायची, तर आपल्याकडे असलेली ऊर्जा वाया घालवणं कसं थांबवायचं. अडथळा निर्माण करणं हीच सर्वात मोठी ऊर्जा वाया घालवणारी गोष्ट आहे.
परफेक्ट. तुम्ही अगदी अचूक निष्कर्ष काढला आहे. मी सोडलं आणि घडलं. या अनुभवामागे हेच ऊर्जा विज्ञान आहे. समर्पण तुमचं आयुष्य बदलत नाही, ते आयुष्याला तुमच्याकडून होणारा अडथळा थांबवतं. आयुष्य नैसर्गिकरित्या वाहतच असतं, आपणच त्याला अडवून ठेवतो.
हे सगळं ऐकून खूप शांत आणि स्पष्ट वाटतंय. मला वाटतं आता आपण श्रोत्यांना याचा प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी मदत करू शकतो. ही संकल्पना केवळ बौद्धिक पातळीवर न राहता अनुभवाच्या पातळीवर पोहोचवण्यासाठी आपण एक छोटासा सराव करू शकतो का?
नक्कीच. आपण एक छोटा आणि प्रभावी सराव करूया. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा सराव काहीतरी मिळवण्यासाठी नाहीये, तर काहीतरी सोडण्यासाठी आहे. शांतता मिळवण्याचा प्रयत्न करू नका, फक्त प्रक्रियेला घडू द्या.
ठीक आहे, तर ऐकणाऱ्यांनी आता शांतपणे बसावं.
हो, कुठेही असाल तिथे आरामशीर बसा. पाठ सरळ ठेवा पण ताठ नाही. डोळे हळुवारपणे बंद करा. एक दीर्घ श्वास आत घ्या आणि हळुवारपणे सोडा. आता आपलं लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करा. श्वास आत येतोय आणि बाहेर जातोय. आता मनातल्या मनात अगदी हळुवारपणे स्वतःला म्हणा, जे आहे ते ठीक आहे. पुन्हा एकदा, जे आहे ते ठीक आहे. आता आपलं लक्ष आपल्या शरीराकडे न्या. आपल्या खांद्यांमध्ये काही ताण आहे का? असेल तर श्वासासोबत तो ताण सोडून द्या. आपल्या कपाळावर, भुवयांमध्ये काही घट्टपण आहे का? त्यालाही मोकळं होऊ द्या. जबडा सैल सोडा. पोटात काही अस्वस्थता असेल तर तिथे श्वास घ्या आणि ती जागा मऊ होऊ द्या.
आणि हे करत असताना कोणत्याही विशिष्ट परिणामाची अपेक्षा ठेवू नका. शांतता आलीच पाहिजे असा हट्ट धरू नका.
अगदी. फक्त साक्षीभावाने पाहत राहा. ताण जाणवेल त्याला जाऊ द्या. विचार येतील त्यांनाही जाऊ द्या. पकडून ठेवू नका. तुम्ही फक्त परवानगी देत आहात. शरीर आणि मनाला शिथिल होण्याची परवानगी.
आणि हे नेहमी लक्षात ठेवा, समर्पण म्हणजे परिणाम सोडणे आहे, प्रयत्न किंवा जबाबदारी सोडणे नाही. आपण आपलं काम करत राहायचं आहे, पण फळाची आसक्ती आणि नियंत्रणाचा हट्ट सोडायचा आहे.
हा सराव खूपच सोपा आणि शक्तिशाली आहे. मला खात्री आहे की अनेक ऐकणाऱ्यांना आता थोडं हलकं वाटत असेल. आता मला हे जाणून घ्यायचंय की जेव्हा एखादी व्यक्ती हा दृष्टिकोन आपल्या दैनंदिन जीवनात आणायला सुरुवात करते, तेव्हा तिच्या आयुष्यात कोणते सूक्ष्म वास्तविक बदल जाणवू लागतात? चमत्कारांची नाही, पण खऱ्या बदलांची आपण अपेक्षा करू शकतो का?
खूप चांगला प्रश्न आहे. समर्पण हे हळूहळू आतून काम करतं. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा बदल म्हणजे निर्णय घेताना अधिक स्पष्टता येते. मनातला गोंधळ, ते हे करू की ते करू वाला द्वंद्व कमी होतं, कारण तुम्ही परिणामाच्या भीतीने निर्णय घेत नाही.
आणि भावनांवर काय परिणाम होतो? कारण बहुतांश संघर्ष तर तिथेच असतो.
भावना अधिक मऊ आणि संतुलित होतात. छोट्या छोट्या गोष्टींवरून होणारी चिडचिड, अस्वस्थता कमी होते. राग किंवा दुःखाची भावना आली तरी ती तुमच्यावर हावी होत नाही. तुम्ही तिला पाहू शकता आणि जाऊ देऊ शकता. तिसरा बदल म्हणजे मनातील अनावश्यक विचारांचा कोलाहल कमी होतो. तो सततचा आवाज हळूहळू शांत होऊ लागतो.
आणि आपण आधी बोललो त्याप्रमाणे योग्य वेळेची जाणीव, म्हणजे टायमिंग.
हो, ती जाणीव अधिक तीव्रतेने होऊ लागते. कधी बोलावं, कधी शांत राहावं, कधी कृती करावी आणि कधी थांबावं हे आतूनच कळू लागतं. यालाच प्रवाहाशी एकरूप होणं म्हणतात. आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे आयुष्य खूप हलकं वाटायला लागतं. डोक्यावरचं एक मोठं ओझं उतरल्यासारखं वाटतं. आयुष्य सोपं होतं असं नाही, पण आयुष्य जगणं सोपं होतं.
आयुष्य सोपं होत नाही, पण आयुष्यात जगणं सोपं होतं. खूप सुंदर. ही चर्चा खरोखरच मनाला स्थिरता देणारी आहे.
या चर्चेचा समारोप करताना मला एकच वाक्य सांगावंसं वाटतं. समर्पणात काही नवीन मिळत नाही, पण जे अडत होतं ते निघून जातं.
हे वाक्य खूप सखोल आहे. मला वाटतं यावर थोडा वेळ विचार करायला हवा. आमचा उद्देश प्रेरणा देणे किंवा उत्साही करणे नव्हता. उलट एक क्षण शांतता, एक स्थिरता देण्याचा होता. ही चर्चा ऐकताना जर कोणाचं मन थोडंसं जरी हलकं वाटलं असेल, तर तोच या संवादाचा खरा परिणाम आहे.
बरोबर. ही माहिती मोठं होण्यासाठी नाही, तर शांत होण्यासाठी आहे.
पुढच्या चर्चेत आपण भक्तियोगाच्या यापुढील आणखी सूक्ष्म पातळीवर बोलणार आहोत, जिथे श्रद्धेचा आणि समर्पणाचा प्रवास अधिक सखोल होतो.
तोपर्यंत शांत रहा, सजग रहा, समर्पित रहा.
आज आपण काही मिळवलं नाही आणि तेच ठीक आहे, कारण समर्पणात काही मिळवायचं नसतं. फक्त जे अडत होतं ते हळूच निघून जातं. हा व्हिडिओ पाहताना तुमचं मन थोडंसं जरी हलकं वाटलं असेल तर तो परिणाम आहे. असा कंटेंट मोठं होण्यासाठी नाही, स्थिर होण्यासाठी असतो. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कारण शांतता पसरवणं ही एक साधना आहे.
असे सखोल, शांत, वैज्ञानिक आणि तरीही भक्तिमय एपिसोड हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा. मोठं होण्यासाठी नाही, आतून मोकळं होण्यासाठी. पुढच्या एपिसोडमध्ये आपण भक्तियोगाच्या पुढील टप्प्यावर जाणार आहोत. तोपर्यंत कंट्रोल सैल ठेवा, श्वास मोकळा ठेवा आणि जीवनाला थोडी जागा द्या. राम राम.